Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
विट्यातील पाटलांचं मैदान मारलं गार्डीकरांनी, बैलगाडा शर्यतीत मिळवला प्रथम क्रमांक. तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे शंभर टक्के B I S nine one six hallmarked jewellery showroom, H U I D प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्र समोर विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे.
प्रवेश सुरू. Doctor D Y Patil public school Vita, C B S E play group, nursery, L K G, U K G, पहिली ते नववी, रोबोटिक्स, प्रत्येक क्लासमध्ये स्मार्ट बोर्ड, ॲबॅकस, आधुनिक प्रशस्त science lab, science olympiad, N T S C, M T S C, N S S C scholarship परीक्षा तयारी, आठवीपासून I I T, J E E, NEET foundation course batch सुरू, तायक्वांदो, योगा, स्केटिंग, धनुर्विद्या, संगीत, गिटार, डान्स.
खरं तर गेल्या काही दिवसापासून सुरू असलेली विटा शहराची यात्रा ही तालुक्यात चर्चेचा विषय बनली आहे. गेल्या दोन वर्षापासून विटा शहरात दोन दोन यात्रा संपन्न होत आहेत. जुनी यात्रा कमिटी एकीकडं तर नवीन यात्रा कमिटी एकीकडं यात्रा भरवते. त्यामुळे विटा शहराची यात्रा हा मोठा चर्चेचा विषय बनली आहे. या दोन्ही यात्रा कमिटीच्या वतीनं वेगवेगळे कार्यक्रम घेण्यात आले. नुकताच पाटील गटाच्या जुन्या यात्रा कमिटीच्या वतीनं बैलगाडा शर्यतींचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये पाटील गटाच्या या बैलगाडा शर्यतीत गारडीच्या बैलगाडी मालकानं प्रथम क्रमांक पटकावलाय. त्यामुळं ही यात्रा पुन्हा एकदा चर्चेत आली आहे. काही महिन्यांवर येऊन ठेपलेल्या विटा नगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगानं बाबर व पाटील गट जोमाने कामाला लागले असताना ते वेगवेगळे उपक्रम राबवत आहेत. लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी दोन्हीकडून जोरदार प्रयत्न केले जातात. परंतु काल झालेल्या बैलगाडी शर्यतीमध्ये गार्डीकरांनी प्रथम क्रमांक मिळवल्यानं हा देखील चर्चेचा विषय झाला. या शर्यतीमध्ये ओम प्रकाश मोहिते गार्डी व अर्जुन शिंदे लेंगरे यांच्या बैलजोडीनं प्रथम क्रमांकाचं बक्षीस मिळवलं, तर कैलासवासी बलमा फॅन्स क्लब गार्डी, अजय डायव्हर घानवळ, सोमनाथ बाबर गार्डी यांनी सातव्या क्रमांकाचं बक्षीस पटकावलं. याची चर्चा तालुक्यात रंगली.
बैलगाडी मालक, सुट्टी मेकर, गाड्या उभ्या करा. अतिशय सुंदर अशी लढत झाली. कोण ठरला एक नंबरचा मानकरी? एक लाख रुपयाचा मानकरी. लावा मंडपवाले गाणं लावा, मंडपवाले गाणं लावा. मंडपवाले गाणं लावा लागतं का गाणं लावा. संपन्न झालेल्या मैदानातील एक नंबरचा मान पटकवला. रोख रक्कम एक लाख रुपयाचा मान पटकवला. तास क्रमांक एक वर धावलेली गाडी बाळूमामा प्रसन्न, आई सावबा प्रसन्न, नाथसाहेब प्रसन्न देवराष्ट्रे या नावावरती नशीब आजमावलं. सुंदर अशी गाडी पाहिली. ओम प्रकाश मोहिते गाडी, अर्जुन शिंदे लेंगरे, कुमारी संचिता गणेश भैया वाजर यांचा भैरव आणि त्यांच्यासोबत संजय पोतीकर शेंद्रे सातारा दौलत सातारा यांचा अर्जुन. अर्जुन आणि भैरव आजच्या विटेकरांच्या मैदानातला एक नंबरचा आणि एक लाख रुपयाचा मानकरी ठरला. विजय सर्व बैलगाडी मालकांचं, चाहत्यांचं, प्रेक्षक वर्गाचं मनपूर्वक धन्यवाद. आपण या.
काल ना- नाथाष्टमीच्या मैदानात काल एक नंबरचे मानकरी आपण झालेलो आहे. काल संजय पोतेकर यांचा आदत किंग होता आणि आपला ओमप्रकाश मोहिते गार्डन अर्जुन शिंदे लेंगरे यांचा भैरव काल एक नंबरचा मानकरी झाला विट्याच्या मैदानामध्ये.
एक लाख रुपयाचा मानकरी झाला काल. बैलगाड्या शर्यतीचे मैदान पार पडले. अं, लहानपणापासून विट्याच्या बैलगाड्या म्हटलं की आमच्या अंगात आदल्या दिवशीपासूनच तलकल चालू व्हायची. पण आता प्रत्यक्षात आमच्या गावातील पाच सहा जोड्या अशा आहेत की चांगल्या प्रमाणात पळते द्या. काल अं, ह्या खोंडाने काल आदतमध्ये अं, सातवा क्रमांक केला आणि गावाचं नाव ठेवलं चांगलं. सोमनाथ शेठच्या आणि अजय शेठच्या नावा गाडी पाहिली आणि परत प- प्रथम क्रमांकाचं बक्षीस ओमप्रकाश मोहिते यांच्या खोंडाने एक नंबरचं, ती पण गार्डीचीच गाडी आहे, त्या गाडीने एक नंबर केलं. अर्जुन शिंदे लेंगरे या दोघातला बैल आहे, त्यांनी एक नंबर केलं आणि गावाचं नाव असं आजरांबर करून ठेवलं की विट्याच्या मैदानाचा गुलाल म्हणजे सगळ्यांना जुनी परंपरा आहे. विट्याच्या शर्यती म्हटलं की ते माणूस अं, आवर्जून बघायला जायचा. त्या शर्यतीत नंबर केल्यामुळे आम्हाला अभिमान वाटायला लागला गावचा आमच्या.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.